नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगार, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत सवंत्सर कांदा मार्केट, सकाळ सत्र दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आवक झालेली मित्रांनो दोन हारी, बघू शकता. वार बुधवार. चला तर मित्रांनो बघूया आजचे बाजारभाव सवंत्सर कांदा मार्केट सकाळ सत्र. बिस्किट कलरमध्ये गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता. बिस्किट कलरमध्ये गोल्टी. गोल्टी का भाव झाले? चारशे चारशे रुपये गेलेले मित्रांनो. गोल्टी बघू शकता, चारशे रुपये. जाईल कांदे नऊशे रुपये गेले का?
नाश्ता पाणी होता ना, नऊशे गेले ना.
ओके, नऊशे रुपये गेले मित्रांनो. ॲव्हरेज माल आहेत, क्वालिटी बघू शकता.
हे घ्या मालकाच फोटो घ्या, मालक आहे तुम्ही. हे काय समोर
पंचेचाळीस पन्नास साईज आहेत, पन्नास पंचावन्न, नऊशे रुपये.
मालकाला विचार काय म्हणत
बघू शकता माल.
त्यांचं मनोगत व्यक्त घ्या ना.
एक हजार छत्तीस रुपये पिकअप मधला माल मित्रांनो, एक हजार छत्तीस रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, एक हजार छत्तीस रुपये, पंचावन्न साठ साईज आहेत, एक हजार छत्तीस रुपये.
ते मामी त्या मोठा पाहू.
कलरमध्ये मित्रांनो रिक्षामधला माल आहे, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे, रिक्षामधला माल आहे. भाव काय झाला दादा? आठशे एक्क्याऐंशी. ओके, आठशे एक्क्याऐंशी रुपये गेला, बघू शकता. भावपट्टी आठशे एक्क्याऐंशी रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला डागी चोपडा कांदा आहे, पंचेचाळीस पंचावन्न पर्यंत साईज आहे. काय भाव झाले? अडीचशे रुपये. ओके, अडीचशे रुपये गेला चोपडा कांदा. काय भाव झाले चोपडे कांदे? दोनशे एकोणचाळीस रुपये. ओके, दोनशे एकोणचाळीस रुपये गेले, बघू शकता, दोनशे एकोणचाळीस रुपये, पन्नास पंचावन्न साईज आहे. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो, कलरमध्ये पन्नास साठ साईज आहेत. हे काय भाव झाली? अकराशे बारा. ओके, अकराशे बारा रुपये गेलेलं आहे, अकराशे बारा. हा, एक हजार सत्याऐंशी रुपये गेले ट्रॅक्टर माला माल आहे, एक हजार सत्याऐंशी रुपये. डबल पत्तीमध्ये पन्नास साठ साईज आहे. एक हजार बत्तीस, एक हजार बत्तीस बत्तीस एक हजार बत्तीस रुपये गेलेलं आहे.
पाच हजार गेला.
एक हजार बत्तीस. पंचेचाळीस पंचावन्न साईज मित्रांनो, डबल पत्तीमध्ये एक हजार बत्तीस रुपये आवरेज माल मित्रांनो. पंचेचाळीस पंचावन्न पन्नास साईज आहे आवरेजमध्ये, बघू शकता क्वालिटी. हे काय बदल दादा? सहाशे एक्कावन्न. ओके. चोपडा कांदा आहे, डागी, पन्नास पंचावन्न साईज आहे. काय बदल चोपडा कांदा काय गेला? दोनशे बारा. ओके, दोनशे बारा रुपये गेलेला आहे, बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्तीमध्ये, डबल पत्तीमध्ये पन्नास साठ साईज आहे कलर मध्ये. का बदली? एक हजार एक्कावन्न. ओके, एक हजार एक्कावन्न रुपये गेले. भावपट्टी द्या. एक हजार एक्कावन्न रुपये सवंत्सर कांदा मार्केट, एक हजार एक्कावन्न रुपये.
गेले नऊशे एकसष्ट रुपये.
नऊशे एकसष्ट. ओके, ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो,
बघू शकता क्वालिटी.
नऊशे एक्कावन्न रुपये गेले. एक्कावन्न ना?
एकसष्ट.
एकसष्ट. ओके, नऊशे एकसष्ट रुपये गेलेलं आहे. भाव बघू शकता, नऊशे एकसष्ट रुपये. पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे.
नऊशे.
नऊशे आवरेज माल आहे मित्रांनो रिक्षामधला. क्वालिटी बघू शकता. नऊशे रुपये ना? ओके, नऊशे रुपये गेलेले आहे. कुठला कांदा कुठला आहे? सावखेड गंगा. ओके, नऊशे रुपये गेला. पन्नास ते साठ पर्यंत साईज आहे, आवरेज माल आहे. कलर मध्ये मित्रांनो एक हजार शहाऐंशी रुपये गेलेले आहे. एक हजार माल आहे रिक्षा मधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. बिस्किट कलर मध्ये पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहे, डबल पत्तीमध्ये. काय भाव झाले बाबा? राम राम. भाव काय गेले?
आता आपल्याला काय माहिती.
काय भाव गेले दादा? सातशे दोन रुपये. ओके, सातशे दोन रुपये गेले, सातशे दोन रुपये. एक हजार छत्तीस अवरेज माल मित्रांनो, एक हजार छत्तीस रुपये गेलेलो आहे. पंचेचाळीस ते पासष्ट पर्यंत साईज आहे. एक हजार छत्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता मालाची.
एक सत्तर.
हा,
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर. ओके, हजार सत्तर रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. पंचेचाळीस पंचावन्न पर्यंत साईज आहेत, सॉरी साठ पर्यंत साईज आहे. एक हजार सत्तर, सत्तर ना, एक हजार सत्तर रुपये. ओके ओके, एक हजार पन्नास रुपये गेले मित्रांनो. रिक्षामधला माल आहे, पंचेचाळीस पंचावन्न साईज आहेत. क्वालिटी बघू शकता. हजार पन्नास समक आहे मालाला. माऊली कांदे का भाव गेले आज आपले? हा, आठशे एक्क्याण्णव रुपये गेले मित्रांनो, बघू शकता. अवरेज माल आहे, आठशे एक्क्याण्णव रुपये गेलेले आहे.
कमीच भाव गेले.
पंचेचाळीस पंचावन्न साईज आहे, आठशे एक्क्याण्णव रुपये.
ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो अकराशे अकरा रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज. अकराशे अकरा रुपये. एक हजार पंच्याहत्तर. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक हजार पंच्याहत्तर ना दादा? ओके, एक हजार पंच्याहत्तर रुपये गेले. डबल पत्तीमध्ये आवरेज माल एक हजार पंच्याहत्तर रुपये. पंचेचाळीस पंचावन्न साईज. पावती द्या ना, दाखव. हजार पंच्याहत्तर. ओके.
सातशे पंच्याहत्तर.
पिकअप मधला माल मित्रांनो सातशे पंच्याहत्तर. सातशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. पावणे आठशे रुपये. पंचेचाळीस पंचावन्न साईज. क्वालिटी बघू शकता.